शेत जमिनीच्या वादातून 81 वर्षाच्या वृद्धाला कागल ग्रामीण रुग्णालयाच्या आवारात मारहाण करण्यात आली आहे. तसंच मौजे सांगाव इथं महिलेला मारहाण करत तिचा विनयभंग केल्याची घटना घडली आहे. याबाबत परस्पर विरोधी फिर्यादी कागल पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आल्या आहेत. ही घटना 17 नोव्हेंबर रोजी घडली आहे. कागल तालुक्यातील मौजे सांगाव इथल्या शंकर गणपती निर्मळे आणि विजया निवृत्ती निर्मळे यांनी परस्पर विरोधी फिर्यादी दाखल केल्या आहेत. शंकर निर्मळे यांनी दिलेल्या फिर्यादीत विजया निर्मळे, सुवर्णा निर्मळे यांनी डोळ्यात चटणी मारली, त्यावेळी शुभम निर्मळे आणि विक्रम निर्मळे यांनी मारहाण केली. त्यानंतर शुभम निर्मळे आणि कल्पना निर्मळे यांनी कागलच्या ग्रामीण रुग्णालयाच्या आवारात लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याचं फिर्यादीत म्हटलंय. त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार मौजे सांगावीतल्या विजया निर्मळे, सुवर्णा निर्मळे, कल्पना निर्मळे, नंदा निर्मळे, संभाजी निर्मळे, शुभम निर्मळे, विक्रम निर्मळे, निवृत्ती निर्मळे यांच्या विरुद्ध कागल पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान विजया निर्मळे यांनीही शंकर निर्मळे यांच्यासह 9 जणांच्या विरोधात मारहाण केल्याची फिर्याद दिली आहे. वडिलोपार्जित जमिनीसाठी गेली 28 वर्ष शंकर निर्मळे आणि एकनाथ निर्मळे यांच्या विरोधात न्यायालयात दावा सुरू होता. त्यानुसार 28 मार्च 2025 रोजी आपल्याला कब्जा मिळाला आहे. असं असताना 17 नोव्हेंबर रोजी शंकर निर्मळे यांनी आम्हाला शेतात पाय ठेवायचा नाही असं म्हणत शिवीगाळ केली. तसंच इतरांना बोलावून लाथाबुक्क्यांनी मारहाण करत विनयभंग केल्याची तक्रार विजया निर्मळे यांनी दिली आहे. त्यांच्या फिर्यादीनुसार 9 जणांवर गुन्हा नोंद करण्यात आला आहे.